नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी हिवाळ्यामध्ये बाजरीची का ज्वारीची भाकर ही फायदेशीर आहे याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर मंडळी, आता नुकताच हिवाळा सुरू झालेला आहे आणि मंडळी भारतीय आहारात भाकरीला विशेषतः म्हणजे की ज्वारी आणि बाजरीच्या भाकरीला एक विशेष स्थान आहे. भाजीसोबत पिठलं, वरण, ठेचा काहीसोबत भाकरी अगदी उत्तम लागते. वर्षभरात खाल्ली जाणारी ही धान्य थंडीच्या दिवसात शरीराला ऊब आणि आवश्यक पोषण देण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतात. थंडीत ज्वारीची भाकर खावी की बाजरीची हा प्रश्न नेहमीच उपस्थित होतो, कारण या दोन्ही भाकरीचे स्वतःचे आरोग्यदायी फायदे आहेत. मंडळी, कोणती भाकरी खाल्ल्याने तब्येतीला काय फायदे मिळतात आता ते समजून घेऊया. तर मंडळी, सर्वप्रथम बाजरीची भाकर. मंडळी, थंडीसाठी उत्तम बाजरी म्हणजे की प्रामुख्याने थंडीच्या वातावरणासाठी अधिक उपयुक्त मानली जाते. बाजरीच्या गुणधर्म उष्ण असल्याने ती शरीरात नैसर्गिकरित्या उष्णता निर्माण करते आणि थंडीपासून बचाव करण्यास मदत करते. बाजरीत कॅल्शियम, लोह, प्रथिने आणि फायबर याचं प्रमाण लक्षणीय असतात. उच्च फायबरमुळे ती पचनास सोपी ठरते आणि पोट दीर्घकाळ भरल्यासारखं वाटतं, ज्यामुळे वारंवार भूक पण लागत नाही आणि वजन नियंत्रण ठेवण्यास मदत होते. शिवाय बाजरीमध्ये मॅग्नेशियम आणि पोटॅशियमसारखी खनिजे मुबलक असल्याने ती रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तसेच रक्तशर्करा नियंत्रण ठेवण्यास एक चांगला पर्याय आहे. आता नंतर आहे मंडळी ज्वारीची भाकरी. मंडळी, सर्व हंगामासाठी उपयुक्त ज्वारी भाकरीची तुलनेने कमी उष्ण असते, त्यामुळे ती सर्व हंगामामध्ये खाल्ली जाते. थंडीमध्ये ज्वारीची भाकरी खाणे देखील फायदेशीर ठरते, कारण ती ग्लुटीन मुक्त असते आणि फायबरचा उत्कृष्ट स्रोत आहे. ज्वारीतील फायबरमुळे पचनसंस्थेचे कार्य सुधारते आणि बद्धकोष्ठासारख्या समस्या कमी होतात. ज्वारीमध्ये कॅल्शियम, लोह आणि प्रथिने यासारखे महत्त्वाचे पोषक घटक मोठ्या प्रमाणात आढळतात, जे हाडे आणि स्नायू मजबूत करतात. विशेषतः ज्यांना वजन नियंत्रण ठेवायचे आहे आणि रक्तातील साखर स्थिर ठेवायची आहे त्यासाठी ज्वारीची ग्लायसेमिक इंडेक्स कमी असलेली ती एक उत्तम निवड ठरते. थंडीत शरीराला त्वरित ऊब मिळवण्यासाठी आणि ऊर्जा टिकून ठेवण्यासाठी बाजरीची भाकर ही अधिक चांगली मानली जाते. तर ज्वारीची भाकर ही पचन आणि रक्तशर्करा नियंत्रणासाठी पण उपयुक्त असून ती वर्षभर आहारात समाविष्ट करता येते. आरोग्य तज्ज्ञाच्या मते जसं बाजरीची भाकर दिवसा खाल्ल्यास ती शरीरातील उष्णता आणि ऊर्जा टिकून ठेवते, तर ज्वारीची भाकर रात्रीच्या वेळी पचनास हलकी ठरते. त्यामुळे दोन्ही भाकरीची आरोग्यदायी फायदे लक्षात घेऊन आणि आपल्या शारीरिक गरजानुसार आहारात याचा समावेश करणे योग्य ठरते. तर मंडळी, अशा स्वरूपात हिवाळ्यामध्ये आपल्याला ह्या भाकरीची चांगल्या प्रकारे फायदा मिळू शकतो. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.